11,000 दिव्यांची रोषणाई करीत माजी मंत्री आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत संगमेश्वराची केली महाआरती. हजारो भाविकांनी तापी काठावरील या दीप सोहळ्याचा घेतला आनंद. प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे 11,000 दिव्यांची रोषणाईमुळे प्रकाशा नगरी अधिक प्रकाशमय झाली. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर महाआरती करण्यात आली. तापी काठावरील या दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते. तापी आरती सेवा समितीच्या वतीने सायंकाळी 7च्या महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर महाआरती करण्यात आली. मंदिर परिसरात 11,000 दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. या संगमेश्वर महाआरतीला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ. विजयकुमार गावित, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती हेमलता शितोडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, तापी आरती सेवा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य तसेच सुनील पाटील, विजय पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष खंडू पाटील यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भजन संध्या तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आमदार डॉ. विजयकुमार गावित यांनी संगमेश्वर महाआरती प्रसंगी उपस्थित भक्तगणांना दीपावली शुभेच्छा देत मार्गदर्शन केले.
तापी माईच्या आरतीसाठी आणि दीपोत्सवाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, वडीलधाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपली संस्कृती, आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी केदारेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना आरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत होत्या आणि कित्येक वर्षापासून ही परंपरा होती. त्या ठिकाणी त्याला आरती पण होत होत्या.